सुटला सहा सुटला या मैदानातला आणि सहा मध्ये दोघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी लढत, शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली.
लढत झाली काटा किर्रसी लढत.
आड्याला होता बकासुर आणि सर्जा,
आणि पळाला होता पिस्टन आणि महिब्या,
आड्याला होता किल्ले मच्छिंद्रगडचा बबलू.
आणि पलीकडे होता उरलेची रण मशीन सनी.
दोघात लढत झाली. निकाल गेला कॅमेराकडे. कोणी निकाल घेतला, कुठल्या बैलाने निकाल घेतला, कुठल्या ड्रायव्हरना चालकपणा केला, कारण हे बैलगाडीचं क्षेत्र आणि या शर्यत क्षेत्रात हार आणि जीत असते. गाडी क्रमांक सहाचा निकाल, गाडी क्रमांक सहाचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी रेवण सिद्धनाथ प्रसन्न शेवकबाब हिंद केसरी अच्युत ड्रायव्हर रेठरे या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्या वाटे बसलेल्या सनी ड्रायव्हर उर्वीकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिले उजूला पाला जगदीश बापू शिंदे उरले देवाचे आणि या ठिकाणी ओमकार शेठ मिसाळ यांचा या ठिकाणी काळजाचा काळजाचा ठोका बावीस अकरा पिस्टन पाहिला आणि त्याच्या जोडला या बैलगाडी क्षेत्रामध्ये ज्या बैलाने या ठिकाणी रुस्तम हिंद केसरा किताब पटकवला असा या ठिकाणी सदाभाऊ कदम मास्तर रेठरे रेठरेकरांचा या ठिकाणी महिब्या पाहिला. सुंदर गाडी पळली या ठिकाणी सनी ड्रायव्हरना गाडी सीमेला पात्र पिस्टन आणि महिब्याची गाडी.
मास्तर बाहेर न चालत या मागं गाड्या.